बुलढाणा जिल्ह्यातील ज्ञानगंगा अभयारण्यात बुद्ध पौर्णिमेच्या चंद्रप्रकाशात तेवीस मेच्या रात्री लख्ख चंद्रप्रकाशात पर्यटक व वन्यप्रेमींना निसर्गाचा अनुभव घेता आलाय. यावेळी वन्य प्राण्यांची गणना वन्यजीव विभागाकडून करण्यात आली. निसर्ग अनुभव करताना ज्ञानगंगा अभयारण्यातील बुलढाणा आणि खामगाव या दोन वनपरिक्षेत्रात चौदा मचाणीवरून सहाशे तीन वन्य प्राणी आढळून आले आहेत. यामध्ये विशेषतः वीस बिबट व तेहतीस अस्वलासह इतर वन्य प्राण्यांचा समावेश असल्याची माहिती Buldhana R F O Chetan Rathod, Khamgaon R F O Dipesh Lokhande यांनी दिली आहे. ज्ञानगंगा अभयारण्यात दरवर्षी बुद्ध पौर्णिमेच्या रात्री चंद्राच्या लख्ख प्रकाशात वन्यजीवांची नोंद करण्यात येत असते. वन्यप्रेमींना निसर्ग अनुभव कार्यक्रमात सहभाग घेता येतो. यावर्षी ज्ञानगंगा अभयारण्यात चौदा मचाणावर बसून निसर्गप्रेमींना प्राणी गणनेचा आनंद घेता आला. यावेळी एका निसर्गप्रेमीसोबत वन्यजीव विभागाचा एक कर्मचारी सोबत होता. वन्यजीवापासूनच्या हालचालीवर लक्ष ठेवून प्राण्यांची नोंद करण्यात आली. यामध्ये बिबट, अस्वल, रानडुक्कर, सायाळसह इतर वन्य प्राणी आढळून आले. निसर्ग अनुभव कार्यक्रम राबवण्यासाठी सहाय्यक वनसंरक्षक चेतन राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली R F O Dipesh Lokhande, R F O विशेष सेवा पी बी पाटील व वन्यजीव विभागाचे कर्मचाऱ्यांचा सहभाग होता. MCN news मराठीकरिता रवींद्र शेगोकार, बुलढाणा.
नमस्कार, मी डॉक्टर सुदीप देशपांडे. काल निसर्ग अनुभूती या उपक्रमांतर्गत बोथामध्ये बोथा जंगलामध्ये जवळपास चोवीस तास घालवले. हा एक खूप सुंदर अनुभव होता. रात्री मचाणावर थांबण्याची व्यवस्था छान होती. या दरम्यान आम्हाला दोन अस्वलं, चार पाच मोर, नीलगाय, साळींदर असे बरेच प प्राणी आणि काही पक्षी पण दिसले. हा एक खूप सुंदर अनुभव होता आणि या दरम्यान वन्य विभागाने जी व्यवस्था केली होती ती पण खूप सुं उत्तम होती. धन्यवाद.
मी अनंत डोरलीकर, मी नागपूरला सेंट्रल गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये आहे आणि मी काल इथे आलो निसर्ग अनुभवामध्ये सहभागी होण्याकरता. आणि काल जे मी याच्या या ॲक्टिव्हिटीमध्ये सहभागी झालो त्याच्यामध्ये पुष्कळ काही मला बघायला मिळालं. मी अगोदर एक खूप मोठा वाईल्ड बोर बघितला पानवठ्यावरती आणि त्याच्यानंतर दोन स्लॉथ बिअर वेगवेगळ्या वेळेवर आणि त्याच्यानंतर रात्री दहा वाजता दहा वाजता एक मोठा लेपर्ड ओरडत जात होता रस्त्यानी, आमच्या समोरच्या रस्त्याने गेला आणि तो पुढे मग सगळ्यांना पण दिसला. फार सुंदर अनुभव होता हा. हा माझ्या स्मरणात कायमचा राहील. आणि इथली जे सुंदर जंगल आणि बाकीचं हे प्युअर ऑक्सिजन वगैरे हे सगळं पाहून मी मोहित झालो. आणि मी हे पण प्रार्थना करतो की इथे पुढे वाघाचं पण आश्रय इथे व्हायला पाहिजे, कारण की जंगल खूप सुंदर आहे आणि बाकी प्राणी पण भरपूर प्रमाणात आहे, वाघाचं खाद्य पण भरपूर प्रमाणात उपलब्ध आहे. तर त्यामुळे जर फ्युचरमध्ये समजा इथे वाघ रेसिडेंट झाला तर आपल्या पर्यटनालाही खूप चालना मिळेल आणि भरपूर पर्यटन येतील आणि इथल्या बाकीच्या इथल्या रोजगार संधी ज्या आहे पुष्कळ लोकांना उपलब्ध होतील.
नमस्कार, मी डॉक्टर सुहास राऊत. मी बाळापूरहून पहिल्यांदाच ज्ञानगंगा अभयारण्यामध्ये आलो आहे. माझा इथला अनुभव खूप छान होता. इथे आल्यापासूनच वन विभागाने खूप चांगली व्यवस्था केली होती येणाऱ्या सर्वांची. जेवणही खूप छान होतं. त्यानंतर आम्हाला इथे मचानचे अलॉटमेंट झालं आणि प्रत्येकाला वन विभागाने स्वतःच्या गाडींनी आम्हाला आपापल्या डेस्टिनेशनला पोचवून दिलं. इथे गेल्याबरोबरच आम्हाला वन्यप्राण्यांच्या दर्शनाला सुरुवात झाली होती. गेल्याबरोबरच आम्हाला सांबर डिअर, त्यानंतर ससे, हरिण आणि अस्वल यांचं दर्शन झालं. थोड्या वेळात थोडं पुढे गेल्यानंतर आम्हाला भरपूर असे मोर दिसायला लागले. आणखी थोडं पुढे गेल्यानंतर आम्ही आमच्या मशानाला पोहोचलो. तिथे मशानची व्यवस्थाही खूप चांगली होती. सुरक्षेची पूर्ण व्यवस्था होती. एक वन कर्मचारी आमच्यासोबत पूर्ण रात्रभर होते. रात्रीच्या चांदण्या उजेडामध्ये आम्हाला काही वन्यप्राणी दिसतील की नाही याची शंका होती, परंतु जवळपास रात्री एक वाजेपासून वन्यप्राण्यांच्या हालचालीला सुरुवात व्हायला लागली. थोड्या वेळातच आम्हाला एक आमच्या जवळच जे पाणवठा होता त्या पाणवठ्यावर काहीतरी हालचाल जाणवली. सोबत असलेल्या वनकर्मचाऱ्याने आम्हाला कल्पना दिली की हा बिबट्या असण्याची शक्यता आहे. आम्ही सर्वांनी खूप निरखून पाहू लागलो आणि क्षणातच आम्हाला खरोखरच बिबट्याचे दर्शन झालं. आम्ही खूप समाधानी झालो. पाच मिनिटाच्या अंतरानेच आम्हाला जंगलाच्या दुसऱ्या दिशेला पुन्हा एक आवाज यायला लागला. आमच्यासोबत असलेल्या वनकर्मचाऱ्यांनी पुन्हा आम्हाला सांगितलं की इथे दुसराही एक बिबट्या असण्याची शक्यता आहे, आपण काळजीपूर्वक लक्ष देऊ. आणि खरोखरच पाच मिनिटात आणखी एक दुसरा बिबट्या आम्हाला दिसला. अशा प्रकारे आम्हाला जस्ट पाच मिनिटाच्या अंतराने दोन बिबट्यांचं दर्शन झालं, जे की फार रेअर असं म्हटलं जाते, पण इथे बिबट्यांची संख्या भरपूर आहे असं आम्हाला ऑलरेडी सांगितण्यात आलं होतं आणि खरोखरच आम्हाला दोन बिबट्यांचं दर्शन झालं. सोबतच मग सकाळी पाच वाजेपर्यंत जवळपास तीन ते चार अस्वलांचं आम्हाला दर्शन झालं आणि ह्या सर्व प्रोग्राममुळे आम्ही खूप समाधानी आहोत. वन विभागाने आमची जी व्यवस्था केली होती ती खूपच समाधानकारक होती.
नमस्कार, मी ॲज अ पर्यटक काल बोथा इथे आम्ही एनरोलमेंट केलं होतं. आम्हाला इथे आल्यानंतर वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी खूप चांगली मदत करून मचानपर्यंत पोहोचवले. मचानला आम्ही संध्याकाळी जवळपास सहा सहा वाजता एंट्री केली. मचानवर गेल्यानंतर तिथे सर्व व्यवस्था आमची आधीच करण्यात आलेली होती. रात्री जवळपास सुमारे आठ वाजेच्या आसपास आम्हाला दोन स्लॉथ डिअर आपण जे म्हणतो ते पाहायला मिळाले. तो अनुभव फारच थरारक होता. आम्ही थोडासा प्रकाश कमी असल्यामुळे त्यांची पूर्ण चित्रीकरण नाही करू शकलो, पण तरीही पुरेशा लाईटमध्ये आम्हाला भरपूर चांगला अनुभव आला. त्यानंतर रात्री बरेचसे अन्य प्राणीही पाहायला मिळाले, जसे साईंदर, रोही, मोर आणखी जंगली डुकरं आणि काही बरेचसे पक्षीही होते. रात्रभर हा अनुभव खूप छान होता आणि मी सर्वांना रिकमेंड करेल की या अनुभवाचा एखाद्या वेळेस तरी लाभ घ्यायला पाहिजे, जसा वेळ मिळेल तसा.